चौरे साहेब, आपण थोड्याच वेळापूर्वी सुभाष पाळेकरांचे मित्र प्रभाकर भोसले साहेबांकडे गेलो आणि तुम्हाला मी बोललो की यांचे आपल्याला फक्त आशीर्वाद घ्यायचे आहे. आणि मी तुम्हाला काय म्हटलं की इथं फक्त अर्ज द्यायचा आहे आणि थोडेसे भांडणं करून परत यायचं आहे. आणि आज इथं असा चमत्कार घडला की सुभाष पाळेकर मला बोलले होते, "वाघ, तू गवर्नमेंट के पीछे मत पडो, एखादा देहात लेके काम चालू करो." तर आज इथं गणेश नाईक साहेबांनी स्वतःच सांगितलं, आपल्याला दोन लोकांना कनेक्ट करून दिलं. तर मी जे त्यांना ओळख करून दिली होती की भारत माता माझ्यासोबत आहे, तर तुम्हाला तर तुमच्या मनातले नेमके काय विचार आहेत ते सहज तुम्ही मनोगत सांगा.
मला खूप आनंद झाला. एक छान फाउंडेशनशी, एका व्यक्तीशी मिळण्याची संधी मिळाली आणि मी खरं तुमचे आभारी आहोत. धन्यवाद.
नाही, आता आपल्याला कसं आपली परीक्षा सुरू झाली आता.
हो, बरोबर.
आणि परीक्षा दिल्याशिवाय पास होणार नाही कोणी.
बरोबर, एक्झॅक्टली.
तर एवढे बोलून मी दोन शब्द थांबवतो. नाना पाटेकर साहेबांचा जय जयकार हो.
Thank you.
सर्वीकडे त्यांची जगात कीर्ती पसरो. हे पाटेकर साहेबांचं नाम फाउंडेशन आहे आणि आम्ही इथं त्यांना शुभेच्छा, आशीर्वाद देऊन त्यांचं जगभर नाव हो, आहेच म्हणा जगभर, पण गोरगरिबांच्या मनात त्यांचं नाव शिवाजी महाराजांप्रमाणे राहो, ह्या शुभेच्छा देऊन बाहेर पडत आहोत.